अजित पवार तुम्ही राजीनामा द्या राजीनामा द्या भीम शक्ती सामाजिक संघटनेचा फडोरी सरकारचा जय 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 सांगाल कशामुळे आज रस्ता रोको तुम्ही केलेला आहे कुठला रस्ता रोको केला आहे ने नेमका ने आणि कशामुळे केलाय भीम शक्ती सामाजिक संघटनेचे नेते मान्य चंद्रकांतजी हांडोळे साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रामध्ये ज्या महालतनीय जमिनी या ठिकाणी धनधानक्यांनी व्यापाऱ्यांनी आणि मोठमोठ्या मोठ्या लोकप्रतिनिधी बळकवलेल्या आहेत त्या जमिनी या ठिकाणी परत मिळवण्यासाठी हे या ठिकाणी आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे ही आंदोलन संपूर्ण महाराष्ट्राभर होत असून याची अशाच पद्धतीने जोपर्यंत आमच्या जमिनी महारवतनीय जमीन असेल गायला जमीन असतील या ठिकाणी मिळालेल्या ज्या काही विमानी जमीन असतील त्या जमिनी जोपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्याला मालकाला मिळत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या अशा पद्धतीने आंदोलन राहणार आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पुणे मुंडवा या ठिकाणी अजित पवारांच्या मुलाने जी काही घोटाळा केलेला जमीन घोटाळा त्या घोटाळ्याचा निषेध आणि ती जमीन या ठिकाणी एका मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा जो मुलगा आहे त्या मुलांना अशा पद्धतीने घोटाळा करण्याची सोबत नाही आणि ती नैतिक जबाबदारी सोडून आपल्या पोरांना जो घोटाळा केलाय तो घोटाळा मान्य करून अजित पवारांनी या ठिकाणी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने मागले अजित पवार असं म्हणतायत की त्या ओटळ्याशी माझा भेट ना घालण्याची ना बाप आहे तो तू या ठिकाणी बाप असल्यामुळे त्याला क्लीन चिट दिली गेली तुम्ही बाहेर पडा त्याला कसं आतबी घालतात कसं सोडतात बघा ना तुम्ही या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री आहात पदावर आहात जबाबदार पदावर आहात या ठिकाणी तुमच्या मुलाला जर खरोखर तुम्हाला वाटतं तुम्ही जर क्लिन आहात तुम्ही सा, बाजूला सरून या ठिकाणी शासनाने हे घ्यायला पाहिजे दखल शासनाची चौकशी सुरू केली पाहिजे आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही नैतिक जबाबदारी स्वीकार राजीनामा द्या बाकी चौकशी होऊ द्या दे मग कसं होते बघा त्यांच्यावर भाजपने सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा सुद्धा हे सगळ्या जगाला माहित आहे त्यांनी ती फाईल दाखवून ठेवलेली आहे जो पण अजितदादा वळवळ करत नाही तो पण ठेवलेली आहे उद्या झाला तर अजितदादा परत काय वळवळ केला की ती फाईल काढते परत ते हातमध्ये घालतात स्वरूप आमच्या आंदोलनात अशा पद्धतीने शहर सोलापूरच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे हा आदेश आम्हाला आमचे नेते राम चंद्रकांत जी साहेब दिलेला होता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने व्हायला लागलेला आहे त्यामुळं आता हे संपूर्ण महाराष्ट्र मध्ये